मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहतोय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत राहतील आणि त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुमच्या फीडबॅक मला देणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या मनात काय गोष्टी आहेत त्या कमेंट्स मधून व्यक्त व्हा, एवढीच माझी माफक अपेक्षा. तर मित्रांनो, विषय समजून घेऊया आज कुठल्या मुद्द्यावरती आणि कुठल्या विषयावरती आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट म्हणजे टायटल, थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्याच्या नंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की आपला विषय काय आहे. मित्रांनो, काँग्रेस हा पक्षच मुळात ना विश्वासार्हता आणि या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे गेलेला आहे. मुळात काँग्रेस पक्षामध्ये चाललंय काय हे कोणालाच समजत नाही. खरं तर काँग्रेस पक्ष हा खूप जुना पक्ष आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याचा एक वोटर्स खूप आहे. पण 2 दिवसापूर्वी संग्राम थोपटे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. संग्राम थोपटे कोण हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर एकदा त्यांची हिस्ट्री वाचून घ्या. संग्राम थोपटे हे बारीक छोटंसं नाव नाही, म्हणजे काय असं गेलं जाऊ दे असं म्हणणारातला विषय नाही, परंतु काँग्रेसमधलं हे खूप मोठं नाव होतं बरं का, संग्राम थोपटे. आणि याच संग्राम थोपटेंमुळं बारामतीची खासदारकीची निवडणूक नेहमी आणि दरवर्षी सोपी होत गेली होती. पण यंदा मात्र बारामतीच्या निवडणुकीत सुद्धा सुप्रिया सुळेंना धडकी भरवणारा हा एक विषय झालेला आहे. या संग्राम थोपटेंनी म्हणे भाजपमध्ये ते प्रवेश करणार आहेत. आता संग्राम थोपटे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, त्यांच्या वडील असतील अनंतराव थोपटे, संग्राम थोपटे हे खूप मोठी मोठी माणसं, म्हणजे त्या पक्षातील मोठे नेते. परंतु या निवडणुकीमध्ये जसे बाळासाहेब थोरात पराभूत झाले, इकडे पृथ्वीराज चव्हाण पराभूत झाले, तिकडे धीरज देशमुख पराभूत झाले, त्याच लाईनमध्ये संग्राम थोपटे पराभूत झाले. त्याच्यानंतर पुरंदरचे जगताप हे सुद्धा पराभूत झाले. त्यातच संग्राम थोपटेंचा पराभव झाला. परंतु संग्राम थोपटेंचा पराभव हा त्यांना अत्यंत जिव्हारी लागला, कारण पुढे जी व्यक्ती होती, जे मांडेकर म्हणून आमदार निवडून आले, त्याचं कुठे एवढं नाव वगैरे काही नव्हतं, परंतु महायुतीचा जबर धक्का यांना बसला. त्याच्यानंतर ईव्हीएमचा विषय सुद्धा याच्यामध्ये आहे. सो त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींमुळे संग्राम थोपटेंचा त्या ठिकाणी पराभव झाला, जे 3 वेळा भोरचे बोरवेल्ला मुळशी या तालुक्यांचे आमदार होते, परंतु इथं त्यांना खूप मोठा जबर धक्का बसला आणि त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर त्यांचा राजगड कारखाना आहे, तो कारखाना सुद्धा खूप अडचणीत आहे आणि त्या कारखान्याच्या अडचणीमध्ये अजून भर पडेल का, तर ते आमदारच नाहीत ना, म्हणून काहीतरी करण्यासाठी आता भाजपसोबत जाणं त्यांना गरजेचं आहे. आता पण ते भाजपसोबत चाललेत, परंतु भाजपसोबत गेल्यानंतर त्यांना काय मिळणार आहे, कुठल्या अपेक्षेने ते भाजपसोबत चाललेत हेच समजाना झाले. भाजपकडे ऑलरेडी एवढी गर्दी, एवढी लोक आहेत, एवढे आमदार आहेत, ते कोणाला काय काय मन देणार आहेत.
विषय असा आहे मित्रांनो, आता भोरचे आमदार संग्राम थोपटे नाहीत. मग संग्राम थोपटेंना भाजप का घेते किंवा संग्राम थोपटेंना भाजप घेण्यापाठीमागचं काय लॉजिक काय आहे हे ना भाजपला समजतंय, ना संग्राम थोपटेंना समजतंय, ना काँग्रेसला समजतंय. खरं तर दोन पुण्यातले दिग्गज काँग्रेसचे, एक रवींद्र धंगेकर आणि त्याच्यानंतर संग्राम थोपटे, हे दोघेही काँग्रेसचे माजी आमदार होते. ते दोघेही त्या ठिकाणी भाजपमध्ये गेले. आता एक शिंदेच्या शिवसेनेत गेले आणि भाजपमध्ये चाललेत, म्हणजे ते महायुतीतच आहेत, प्रश्नच नाही. पण आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या संग्राम थोपटेंच्या नंतर अजून दोन काँग्रेसचे बडे नेते आहेत जे भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात किंवा भाजपमध्ये जायचंय त्यांना. त्याच्यामध्ये त्यांची दोन नावं आहेत, ते खूप मोठी नावं आहेत आणि ती दोन जर महाराष्ट्रामधून जर गेली तर काँग्रेसचा विषयच कॅन्सल होतोय. काँग्रेस ही पूर्णपणे आता जे काय 10-15 आमदार आहेत त्यांचे, ते आमदार सुद्धा शिल्लक राहतील का नाही इथपर्यंत प्रॉब्लेम आहे. पण त्या दोन नेत्यांनी अजून तरी ठरवलेलं नाही. परंतु जर आज उद्या काँग्रेसने जर त्यांच्यावरती असाच अन्याय केला, काँग्रेस काय करते माहितीये का, जे ऍक्टिव्ह लोक आहेत ना त्यांना अनॅक्टिव्ह करण्याचा प्रयत्न करतात. आता महाराष्ट्रामध्ये मी जी दोन नावं घेतोय त्या दोन नावांमध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे सुपुत्र अमित देशमुख. अमित देशमुख आणि फडणवीस साहेब, त्याच्यानंतर त्यांचे बंधू रितेश विलासराव देशमुख यांचे आणि फडणवीस साहेब यांचे संबंध अत्यंत जवळचे आहेत. ते काँग्रेसचे आहेत वगैरे हे नंतर सोडून द्या, परंतु त्यांचे संबंध अत्यंत जवळचे आहेत आणि ते संबंध आता ते पुन्हा एकदा पक्षीय राजकारणात एकत्र आणण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे जर अमित देशमुखांनी जर मनात आणलं तर ते जाऊ शकतात भाजपमध्ये. त्याच्यानंतर दुसरं नाव आहे ते म्हणजे स्वर्गीय पतंगराव कदमांचे सुपुत्र आणि एकूणच युवा चेहरा जो म्हटला जातो त्यातले एक म्हणजे विश्वजित कदम सर. विश्वजित कदम हे सुद्धा महाराष्ट्रातलं खूप मोठं नाव आहे. त्यांच्या शिक्षण संस्था असतील, त्यांच्या अनेक गोष्टी असतील, ते पलूसकडचे ते आमदार आहेत आणि त्याच्यामुळं त्यांची सुद्धा त्या ठिकाणी हे दोन आमदार, ही दोन नेते जर भाजपमध्ये गेले तर मला वाटतं भाजपला महाराष्ट्रात स्वबळावरती सत्ता आणायला काहीही प्रॉब्लेम नाही. पण हे कधी जातील हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता संग्राम थोपटे गेले म्हणजे संग्राम थोपटेंना जाणं गरजेचं होतं, कारण त्यांचा कारखाना अडचणीत होता. सध्या या दोन आमदारांना कुठल्याही प्रकारे अडचण नाही, ना या विश्वजित कदमांना आहे ना अमित देशमुखांना आहे. पण पुढच्या वेळेस जर त्यांना भाजपला महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता आणायची असेल तर संग्राम हे विश्वजित कदम असतील किंवा अमित देशमुख असतील, त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात असतील, असे मोठमोठे दिग्गज हे काँग्रेसचे भाजपच्या गळाला लागू शकतात किंवा लागले आहेत म्हणायला हरकत नाही. फक्त गोष्टी प्लॅनिंगने घेतल्या जातात. जिथं अशोक चव्हाणांसारखा इतका कट्टर काँग्रेसी माणूस जो मुख्यमंत्री राहिला, त्यांचे वडील मुख्यमंत्री राहिलेत, ते भाजपमध्ये जाऊ शकतात, तर मग हे कोण आहेत?
हेही 100% भाजपमध्ये जाऊ शकतात. फक्त यांच्या वडिलांनी कमवलेली पुण्याई आणि काँग्रेस पक्षाने यांना दिलेलं आतापर्यंतच सगळं घवघवीत, सो त्याच्यामुळे यांना थोडाशी अडचण होणार आहे. पण एक दिवस 100% हे जातील हे मला तरी 100% वाटते. तुमची काय मते आहेत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.